2.5 वर्षात अनेक पायाभूत सुविधा प्रकल्पांचा श्री गणेशा करण्यात आला. अनेक महत्वाकांक्षी प्रकल्प प्रत्यक्षात साकारले. निवडणुकीच्या धामधुमीत विकास कामांचा आढावा घेणारा हा खास रिपोर्ट.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या राजवटीत विकास कामांच्या उद्घाटनांचा धडाकाच सुरू झालाय. गेल्या 2.5 वर्षात तब्बल 8.5 लाख कोटी रुपयांच्या पायाभूत सुविधा प्रकल्पांची उद्घाटनं मुख्यमंत्री शिंदेंच्या राजवटीत पार पडली. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या मार्गदर्शनात 1995 साली युती सरकारच्या काळात मुंबई पुणे एक्सप्रेस वे निर्माण झाला. शिवसेना प्रमुखांच्या कार्याची हीच प्रेरणा घेऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी राज्याचा कायापालट घडवायला सुरुवात केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या 2.5 वर्षांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात राज्याच्या इतिहासातील सर्वाधिक रस्ते बांधणी पूर्ण झाली. 701 किलोमीटर लांबीचा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग हे त्याचं प्रत्यक्ष उदाहरण आहे. हा महामार्ग मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विक्रमी वेळेत पूर्ण केला. भूसंपादनाला होणारा विरोध, राजकीय विरोध यातून सामंजस्यानं मार्ग काढत मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या समृद्धी महामार्गाचा मार्ग सुकर केला. समृद्धी महामार्गाची वैशिष्ट्य पाहूया. विदर्भ, मराठवाडा आणि कोकणातील मागास तालुक्यांना मुंबईशी जोडणारा हा महामार्ग आहे. देशातील महत्त्वाचा इकॉनॉमिक कॉरिडॉर अशी महामार्गाची ओळख आहे. डिसेंबर 2022 साली 502 किलोमीटरचा मुंबई ते शिर्डी पहिला टप्पा खुला झाला. 2025 मध्ये दुसरा टप्पा सुरू करण्याचं लक्ष होतं. समृद्धी महामार्गावरून विक्रमी 1 कोटी 20 लाख वाहनांनी प्रवास केला. महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळाला 900 कोटींचं उत्पन्न मिळालं. समृद्धी महामार्गापुरतंच मुख्यमंत्र्यांचं व्हिजन मर्यादित नाही. ग्रामीण महाराष्ट्रात अखंड रस्त्यांचं जाळं निर्माण करण्याचं त्यांचं ध्येय आहे. यासाठी 5000 किलोमीटर लांबीचे एक्सेस कंट्रोल ग्रीड तयार करण्याची मुख्यमंत्र्यांची योजना आहे. प्रगतीपथावर असलेले महामार्ग पहा. Pune Mumbai missing link 20 kilometre, Pune ring road 173 kilometre, Pune Nashik औद्योगिक expressway 180 kilometre, Virar Alibag multi modal corridor 126 kilometre, Mumbai Sindhudurg greenfield expressway 480 kilometre, Jalna Nanded expressway 179 kilometre, Rewas Reddy seaway 498 kilometre. रस्ते उभारणीतून राज्याचा विकास हे ध्येय प्रत्यक्षात आणण्यासाठी मुख्यमंत्री प्रयत्नशील आहेत.
ज्या स्पीडने आमच्या सरकारने जे निर्णय घेतलेले आहेत हे जनतेच्या हिताचे, लोकांच्या हिताचे, याच्यामध्ये समाजातल्या सर्व घटकांना न्याय देण्याचं काम आम्ही आमच्या सरकारच्या माध्यमातून करतोय. आणि समृद्धी हायवेचा स्पीड देखील आपल्या सगळ्यांना माहीत आहे. या स्पीडने राज्याचा गाडा देखील हाकण्याची नक्कीच आम्ही आमचा प्रयत्न असेल.
राज्यात पायाभूत सुविधांच्या प्रकल्पांच्या अंमलबजावणीसाठी 2023 साली मुख्यमंत्र्यांच्या सूचनेनं महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळ स्थापन करण्यात आलं.
या महामंडळाच्या माध्यमातून 22 महत्त्वाच्या प्रकल्पांसह 7,500 किलोमीटरच्या महामार्गाचं काम पूर्ण करण्यात येणार आहे. महाराष्ट्राच्या वैभवशाली भविष्याचा हे महामार्ग पाया ठरणार असून इतिहासात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची नोंद इन्फ्रा मॅन म्हणून सुवर्णाक्षरात होईल. Bureau report, Pudhari news, Mumbai.